अमरावती महानगरपालिकेमार्फत दिव्यांग विद्यार्थ्यांना साहित्य साधनांचं वाटप. समग्र शिक्षा समावेशित शिक्षणांतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रमाचं आयोजन. महानगरपालिका उपायुक्त माधुरी मडावी यांची उपस्थिती. अमरावती महानगरपालिका समग्र शिक्षा समावेशित शिक्षण विभागतर्फे दिव्यांग विद्यार्थी यांना wheelchair, low vision kit, large print या साहित्य साधनांचा वाटप कार्यक्रम दिनांक 16 जुलै रोजी सेवा सुविधा केंद्र, आयसोलेशन दवाखाना, नवाथे नगर येथे करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती माधुरी मडावी, उपायुक्त, मनपा अमरावती, प्रमुख अतिथी श्री भूषण पुसतकर, सहाय्यक आयुक्त, डॉक्टर प्रकाश मेश्राम, शिक्षणाधिकारी, श्री वहीद खान पठाण, श्रीमती संध्या वासनिक, कुमारी ज्योती बनसोड, श्री पंकज कुमार सपकाळ, कुमारी वंदना फुंदे, मनपा हिंदी शाळा क्रमांक 12 नागपुरी गेटच्या मुख्याध्यापिका कुमारी वंदना फुंदे हे उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचे स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात उपायुक्त माधुरी मडावी यांच्या हस्ते दिव्यांग विद्यार्थ्यांना साहित्य साधन वाटप करण्यात आले. यामध्ये एकूण 23 दिव्यांग विद्यार्थ्यांना व्हीलचेअर, 24 विद्यार्थ्यांना लो विजन किटचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास कुलंट व आभार प्रदर्शन उज्ज्वल जाधव यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता श्री धीरज सावरकर, समावेशित शिक्षण समन्वयक, श्री योगेश राणे, निजामुद्दीन काजी, कुमारी दीपाली थोरात, श्री अतुल बोबडे, श्री विशाल वालचाळे, श्री मोरेश्वर चव्हाण, कुमारी सोनिया पवार, कुमारी भारती मालखेडे, कुमारी पूनम कणेर, प्रतिभा नागपुरे, वैशाली सोळंके, कुमोदिनी देवळे यांनी परिश्रम घेतले. महानगरपालिका शिक्षण विभाग कार्यालयाकडे प्राप्त साहित्य वाटप यादीनुसार शहरातून बहुविकलांग, मतिमंद, कर्णदोष, अंध व अस्थिव्यंग असलेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यात आल्याची माहिती यावेळी अपंग विभागाकडून देण्यात आली. विद्यार्थ्यांना व्हीलचेअर, लो विजन किट आदी गरजेच्या साधनांचं वाटप यावेळी करण्यात आलं.